तर नमस्कार मित्रांनो, बघा मी एवढा मोठा बॉक्स आणलाय. वहिनीनं आणि स्वातीनं मला काय सांगितलं होतं बघा या बॉक्समध्ये. मी आता जायलोय घरी, तर तुम्हाला दावतो घरी काय आणलंय काय नाही बॉक्समध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मित्रांनो, बघा हे. काय बाबा, ते करता की बाबा. काय आणलंय की? मला तर काय समजा नाही काय आणलंय काय नाही.
अरे बाबा,
त्यांना काय आणलंय सगळे?
काय आणलं वा?
हा,
बघा की तुम्ही काय सांगितलं, दोघी दोघी सांगायला होता.
बघू.
काय सांगितलंय?
शेगडी आणला.
हा, तुम्ही
कशाची?
त्याची गॅसची शेगडी सांगितलेली आम्ही.
दाखव इकडे बघा,
सकाळपासून लागले होते की माझ्या माग.
काय?
इकडे बघा स्वाती सगळे काय नाही सांगितलं होतं?
ते काय ह्याच्यासोबत भेटले का?
गॅसची शेगडी.
हा
ते काय आली का?
अरे
आणली का? आली ह्याच्यासोबत भेटले.
सवाची पकडा, सवाची.
थांबा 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 एक मिनिट. हा फोटो इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
फोटो काढ पहिले, फोटो काढ.
असं पकडा की अशी गॅसची शेगडी आहे.
अरे इकडे बघा ना.
पुढकडं बाबी.
पडन वजले आहे.
अरे हा इकडे,
हा व्हिडिओ चालू.
हा इकडे आधी, हा इकडे, हा चला घ्या. आणि शिगडी सांगितली शिवाय
विकत आणली
हा, सगळे सांगितले की
तिला आहे ना.
काय माणसं हो,
सकाळपासून गेलतो बाबा मी.
चला अजून जरा नाही विकत आणली. सोडा सोडा, ती घ्या ती वरच.
काय बी सांगते बाबा हे शिगडी सांगता.
हा.
अरे एक चालतच नव्हती ना ती शेगडी.
कुठं सध्यामध्ये का
चालतं का मला?
काय का खायला पण आणलंय काय?
खायला बी आणलं वहिनीला.
खायला काय काय आणलं ते? खायला काय आणलं?
चल
खाऊन टाक त्यांचे दोघी जण सगळं, दोघी जण खाऊन खाताना सगळं
या की. आता शेगडी आम्ही उकलायचं.
सगळे उघडी आहोत का?
कसली आहे ती बघू. आणि हे काय हे?
आ ती काय आहे की बाबा, दाखव
डब्बा आहे.
कायचा दाखव
डब्बा नाही, मिक्सर आहे बारक.
काय हो?
दाखव ती होय
ह्याच्यासोबत फ्री आल्या.
हे असं असं वडायचं होतंय हे.
दाखव.
मिक्सर होता त्याच्यावर हाताने.
हो मिरच्या बिरच्या काही बी कातरायचं का नाही?
हा,
वायला चांगला आहे की. मग केव्हा सांगितलं होतं रे तुला?
सकाळपासून मी गेलतो की बाबा आणायला, गायब आहे सकाळपासून.
बघू.
होय.
पुन्हा म्हणल्या खायला आणा, आणल्या. बघा ते गिफ्ट दिलंय वरी.
ह्याच्यावर फ्री दिलंय.
हा,
आज काय ना आपल्या घरी तसलं आहे ना,
अजून एक आहे की असलं.
वापर द्या ना.
दोघी जण दोन झाले ना आता.
खायला बी काय काय आणलंय काढा बरं.
इळा कुठं आहे इळा?
तेव्हा आधी ते उघडू, खायचं झालं. थांबा आधी हे बघूया.
चाकू घ्या की आधी.
अव कशाला
हा, काय काय नाही.
इकडे बघा बरं एकदा.
हा स्टॉप करा, फोटो काढा.
फोटो व्हिडिओ काढायला ग. थांबा, चाकू घेते.
हा कसली आणली पण मला तर काय माहित नाही बा. तुम्हीच कवा सांगितली कवा काय केलंय
बसा बसा.
बघ एकदा, मीच फोडतो तुम्हाला तर काय फोडायला बी येणार ना दोघे तरी.
कवा सांगितलं का साक्षीकडे बघ, कवा सांगितली ती कशी ही नाही का शिगडी?
आ सकाळी सांगितलंय. हे खराब झाली या, चालना झाली या.
काय झालंय, चलन झाली? तुम्ही काय म्हणायचं करता बुवा?
तसं कशाला त्याला निघते.
अहो माय
म्हणल्या साहेबाक तीन तीन हची आणा म्हणल्या.
बघा, मी म्हणलं होतं का
कायची
तीन हची आणा म्हणले.
लायटर येते म्हणून ह्याला कधी.
तीन तीन खिडक्याची
हा,
बाबा काय आता तीन खिडकी.
खिडकी बघा हे मित्रांनो, त्या दोघींनी काय आणायला सांगितलंय बारक्या भावाला, यांनी काय आणलंय बघा इकडे आणा.
थांबा की काढू द्या.
थांबा की काढली आधी ती.
हा काढू द्या आधी,
स्वयंपाक करा एकदा. माय पैसा आहे तो.
दाखवा
लय भारी आहे की.
हे काय आहे? हे टोपण आहे ना,
अहो हे असलं उगाच आणलं.
कसलं आणलं की चांगलं नाही म्हणायचं, जाऊ ताव नाव ठेवायचे.
हे लोखंडाचं आहे.
कसलं भारी आहे.
स्टीलचं पाहिजे होतं, हे गंजत आहे.
बघा मित्रांनो कसं आणलंय नंबर 1 मध्ये. हे बघा बारक्या भावानं आणलेलं आहे. तर मित्रांनो कशी वाटली खिडकी खिडकी ही एकदा सांग रे, कशी वाटायली एकदा कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा मित्रांनो हे कसं वाटायला लागली बघा गॅसची शेगडी. आई बी आमची रोज म्हणायची ती
बघा दोघांनी सांगितलं आहे बघ कशी आणली एकदा.
उंच नाही काय केलंय आणली, उंच म्हणलं होतं आण जरा चांगली चांगली आहे.
चांगली आहे की.
हा
कसली भारी आहे आता.
आणि ती बटणं कसे तीन कसे आहेत बटन तिन्हीचे का?
तीन गॅसचे आहेत की.
होय. आणि ते द्वारा कसा बांधलाय?
तीन गॅस तीन बघ ना दोरा
हा. आणि हे बी लाल दिसायले चांगलं,
पॅकिंग करून टाकली
पॅकिंग आहे की त्याच्यासोबत येते काढायला.
पितळाचं चांगलं वाटायलं.
नंबर एक आणली की.
तसं तोड नका हो, निघते तो का तिथून
हा चांगली आहे.
कोण आहे ते फोन बंद कर बरं.
तोडा. आला ह्याला.
आणि गोल आहे.
हा तू कर आमचा बी कर. एक मी इकडून माझ्या बापाकडे नसते इकडून असं मला माहित नाही 100 वेळेस.
चालू आहे
नो कसली आणली साक्षी तर खुश बघा इकडं. आणि स्वाती बी कसली खुश झाली. अगं माय हा कॉक
अहो इथं वहिनी कोण खाया हे असं कुंकड बी भिडते नळी असली का कुंकड बी भिडते.
हा
इकडे लावायचं इकडे आहे गोल भिडते
अगं माय हो केलं. आणि इकडे बघा एकदा फोटो काढ द्या. इकडे बघा नाही बघा इकडं.
लागत स्वाती.
आहे बघ खाली वय बस. बघा इकडे फोटो काढू आपण. बसा. काढले काढले मित्रांनो फोटो आम्ही. आणि बघा कशी वाटेल एकदा कमेंट करून सांगा बरं. शेगडी नंबर 1 मध्ये भारी आहे का शेगडी? कोणा कोणाला आवडली?
चांगली आहे.
मला आवडली. चांगली आहे.
आवडली का?
हा
हा
आणि तुला आहे चांगली आहे का?
मला पण आवडली.
हा चांगली आहे.
बघा सगळे आवडली. एक नंबर नवीन ते आहे का ना जी आपली पहिली शेगडी जी आहे ते शेगडी पहिली हिवायन झाली,
अहो खाली स्टीलचं येते की कसं काय आणलं? हे ते स्टीलचं येते खाली.
ते
चांगली बरोबर चालून झाली ती, त्याच्यामुळं आणली.
हा
बरं झालं आणलं ते चांगलं केलं. नंबर 1 आणली. नाटक शेगडी आहे. दाखव ना बाबा इथं दाखव कसं आहे. इन्स्टा फॅमिली युट्यूब फॅमिली एकदा सांगा कशी आणली या जोडीने नंबर 1 मधली,
हे जर्मनचं आहे.
तांब्याचं आहे, जर्मनचं नव,
कसं आणली काय नाही आणली, कसं वाटायला लागली.
आणि ह्याच आहे ना लोखंडाचं.
लोखंडाचं आहे ते, हे तांब्याचं आहे.
कोणती लोकांना बघू दे इकडं.
वरी वाट वरी वाटत ते ह्याच्यात
लोकांना आहे का?
हे जर्मनचं आहे. हे
हा
हे वरचे बी ही पण लय जाड वाटायली,
तांब्याचं तांब्याचं
का देतो
चांगले वाटायली.
आणि लोखंडाचं जुनं.
बघा आणली किती आनंद होला. नेमकी चिकडी आणली तर साहेब रोज लागल्या होत्या कालवा कराय म्हणून त्यांना आणली काय की डायरेक्ट का नाही.
काय तर लवकर बनवून झाले म्हणायला गेले, लवकर होईना बिघडलाय गॅस. म्हणला चला आज जातो मीच म्हणलं मीच आणतो.
फोन केला काय की आणली का नाही गेले?
हा
हा
मला तर काय माहित नाही आणली आणली म्हणाले शेगडी काय शेगडीच का?
शेगडीत
हा शेगडीच.
मला तर काय माहित नाही शेगडी काय म्हणते ती.
जाऊ दे, ते आणले ते आणले, जाऊ दे आता मित्रांनो. ते आणले ते जायत खुश. आता आणले तर काय खायचं नसेल काय आणलं तर दोघे तर काय तिकडे झाली तुमच्या दोघींनी काय खायची गरज नाही का नाही? बरं.
खायचं की बघू.
ते लाईटर पण आलं त्याच्यावर.
काय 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 खायचंय का तुम्हाला?
मग मी म्हणलं होतं का लाईटर येते मग. हा.
लाईटर पण आलाय.
ते दोरानं ओढायचं आहे तसलं मिक्सर.
लायटर बी आलंय बघा ह्याच्यावर गिफ्ट
असं वडायचं असं इथून.
हा,
बघा, लायटर बी आलेला आहे नंबर 1 मध्ये.
दोरा काय केला?
मित्रांनो, कसं वाटायला एकदा सांगा एकदा कमेंट करून.
त्याच्यात टाकायचं
नंबर 1 मध्ये एवढा मोठा बॉक्स आलाय. हे बघा बॉक्स, एवढा मोठा बॉक्स आहे.
आणि वडायचं घेऊ ह्या.
ती बॉक्स
त्याला लावा की पहिले ती. तसं नाही, असं आहे.
कसं कसं आहे
ते खाली ह्याच्यात लावा की.
असं फिरवा, ही गच बसते त्याच्यात.
फिरवत फिर बसत नाही ते इकडं.
नाही बसत नाही ते.
थांबा थांबा.
ते वरचं टोपण बरं सुल्याच बसतं, ह्याच्यात बसतं ते.
ते त्याच्यात घालायचं.
तसं नाही ते, हा, तसं बस.
तसा विषय असतोय ती.
तिला माहिती बी नाही आणि मला शिकवायला लागली.
होय.
मला कसं विचारलेला कसं.
हा.
मग तर साधे आहोत तुम्ही.
मी ना तुला विचारलं लय बाई,
याच्यामध्ये घालायचं तसलं.
तुम्हाला माहिती आहे का?
हा, हाय की घरात एक आपल्या.
आलं नाही का आपली साक्षीसाठी गिफ्ट एक आलतं ना काय साक्षी?
हा, आला घेते आणि त्यात कसं वाढायचं कांदा, टमाटर ते सगळं, मिरच्या ते सगळं असतं.
बघा कसा दाखवून तिकडं युट्यूब फॅमिली एकदा.
दाखवून एकदा कसं आहे ते इकडे हे आम कॅमेरा बघा हे कसं आहे.
हा, कसं वाटायला लागलंय बघा ती. कमेंट करून
आवडलं ना तुला? सांगा एकदा कसं वाटायला आमची गॅसची शेगडी. बघा काय काय आणलंय मी या दोघीच्या खुशीसाठी.
वास कसं जायला रे, वास कसं यायला मला बघू दे आता.
दोघी लय अडचण येली होती स्वयंपाकाची का नाही?
वडापाव चाललाय का की वडापावचा वास यायला लागलाय.
हा.
आता जाऊ दे, शिगडी तर आणली, वडापाव खाऊन जाते मला.
धरायचं
ते तसलं एक स्टँड एक आणावं का शेगडी ठेवाय खाली.
वडापाव आणले.
बघा बघा काय काय आणलंय.
आणले की.
केक आणले तर बघा, केक आणले बघा.
स्टँड बी आणायला पाहिजे होतं खाली ठेवाय आता हराय.
केक दोन दोन पाकिट आणले केकचे. ठेवा केकचे पाकिट. पुन्हा ते दाखव काय आणलंय ते एकदम.
ह्याच्यात
हा ठेवा बाबा, भेळ
चांगलं झालं एकदम नंबर एक वाटायला.
ह्याच्यात भेळ आहे.
भेळ आणली याच्यामध्ये.
हे.
वा होय.
खावा तुम्ही लगेच खावा तावा.
हा तुमचं तर पोट भरलं असं म्हणलं दोघीच तुमच्या त्या शिगडीनं. तुम्ही तर हा हा होय वाढा ना आम्हाला खाऊ दे की पोटात आम्हाला.
काय बरं वाढायचं.
आम्ही दिले म्हणून तर आम्ही भेळ मी सांगितली भेळ, तुम्ही सांगितली शिगडी.
धरा द्या त्यांना.
द्या त्यांनी त्यांच्या लय पोटामध्ये काय
आपण
दुसरा गिफ्ट
द्या त्यांनी लवकर.
छोट्या ती.
आम्ही जेवलो नाही. बघा मी केक सांगितले होते म्हणून आणले तर नंबर 1 मध्ये.
दाजी असलं येत नसतं ह्याच्या बरं पाईप
कसलं
ती येत नसतंय.
कसं कसं वाटायला
ती काय ती पै फारा जोडावतंय हो का इथं
ह्याला जोडायचं इथं.
लागले बघा.
येतंय का आपल्याला जोडाय?
हा.
इथं जोडायचं.
येत असतंय,
तुम्हाला येत असेल की जोडाय?
हाय, मला येत नाही.
येत असतंय
हा
त्यांना काय बी येत आहे दोघे. स्वाती आता काय बी येत आहे.
तुम्हाला येतंय का जोडाय?
दादाला येते की आपले?
मला तर तुम्हाला माहितीच आहे, मी तर सगळं जोडतोय. मी माझे तर कोर्स झालेले आहेत मेकॅनिकलचे. तुम्हाला माझ्या कायचा पण कोर्स झालेला आहे, माहिती आहे ना तुम्हाला. मी ह्याच्यात आधी व्यवसाय करत होतो.